मला एक म्हणजे माझ्या असं कळत नाही की sanjay raut हे आमचं कौतुक करतील असं कसं काय आपण अपेक्षा करायची? जरी आम्ही त्यांना मतं दिलेली असली, आमच्यामुळे ते खासदार झालेले असले, म्हणजे त्यांनी जर आमचं कौतुक केलं तर लोक म्हणतील ते पण शिंदे साहेबांच्या संपर्कात. किती आत्मविश्वास असावा. आधी 35 देशातल्या येऊ देत, मग बघू महाराष्ट्राचं. सुरुवातीलाच मी सांगतो की माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुती म्हणून आम्ही लोकसभेच्या जागा लढतोय आणि दोन्ही आमच्या जागा महायुतीच्या या फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील याची खात्री पूर्ण दिवसाच्या माझ्या दौऱ्यानंतर झालेली आहे. सगळे म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भाजपा तर आमचा मोठा पक्ष आहे, मोठा भाऊच आहे, शिवसेना असेल किंवा आमचे सगळे पक्ष असतील, हे एकजुटीनं काम करतायत, एकजुटीनं काम करून आपल्या उमेदवारांना निवडून आणण्याचा प्रयत्न करतायत. आज मी चंदगडला देखील होतो, तिथं देखील हजारो लोकांचा मेळावा झाला आणि दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्यानं जिंकतील असं वातावरण आहे.
खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही उमेदवारांबद्दल नाराजी असल्याचं बोललं जात होतं. उमेदवार बदलणार अशाच पद्धतीची चर्चा होती, मात्र अखेर विद्यमान उमेदवारांनाच उमेदवारी मिळाली.
नाही, कोणीही असं सांगू शकतं. विरोधकांना शेवटी संधीच पाहिजे असते, कोणाबद्दल तरी निगेटिव्हिटी क्रिएट करायची आणि त्याच्यातनं चार मतं मिळवायची, हा विरोधकांचा प्रयत्न असतो. परंतु दोन्ही खासदार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतायत. मी एका खासदारांच्या मतदारसंघामध्ये आज होतो, 2 दिवसानंतर मी धैर्यशील मानेंच्या मतदारसंघात देखील जाणार आहे. दोन्ही कार्यक्षमपणानं काम करतायत. आज तर जिल्ह्याच्या सगळ्या उद्योजकांना मी बोलवलेलं होतं आमच्याशी संवाद साधण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी. उलट त्यांनी आमचा सगळ्यांचा सरकार म्हणून सत्कार केला की 50 वर्षामध्ये जेवढा निधी मिळाला नाही तेवढा MIDCला, जिल्ह्याच्या MIDCला 156 कोटी रुपये निधी सरकारच्या माध्यमातून आम्ही देण्यामध्ये यशस्वी झालो. त्याच्यामुळं हा जो महत्त्वाचा घटक आहे तो देखील बऱ्यापैकी आमच्यासोबत राहील, आमचं समर्थन करेल, कारण त्यांना जे अपेक्षित आहे ते विकास देण्याचं काम आम्ही करतोय नक्की.
असं दाखवलं होतं, मग काय म्हणता येईल?
नाही, असं तुमच्यापर्यंत कुठच्या सूत्रानं पोचलं मला माहीत नाही, पण असं कुठेही त्यांनी सर्वे दाखवला म्हणून आमचे उमेदवारांवर नाराजी आहे असं कुठेही कधी चर्चा झालेली नाही. कारण अनेक बैठकांमध्ये मी देखील होतो. त्याच्यामुळे उगाचच भारतीय जनता पक्षानं असं केलं म्हणून सांगण्यात देखील काही अर्थ नाही आणि तुम्ही कुठच्याही सूत्रांवर विश्वास ठेवू नका.
काल महाविकास आघाडीची वजनमुख सभा झाली, त्यामध्ये विद्यमान खासदार यांच्यावर टीका करण्यात आली. कोल्हापूरचे विद्यमान खासदार की खासदारांना भेटायला 3 दिवस लागतात, वेळ लागतो आणि ते सही करायला सुद्धा 3 दिवस लागतात.
मी काय सांगितलं की विरोधक आता मला सांगा की त्यांच्या भाषणामध्ये संजय मंडलिकांचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्यांना लोकसभेमध्ये पाठवा असं ते सांगतील का?
साहेब, सीमा भागात एकीकरण समितीचे दोन उमेदवार आता रिंगणामध्ये आहेत लोकसभेच्या. शिवसेना आणि सीमा भाग हे एक नातं आहे. मुख्यमंत्री या उमेदवारांच्या प्रचाराला जाणार आहेत, तर कसं नियोजन?
मी स्वतः सीमा भागातल्या त्या सगळ्या मंडळींशी बोलणार आहे, कारण सीमा भागामध्ये देखील विकासात्मक ताकद देण्याचं काम या सरकारनं केलेलं आहे. जे 750-800 जी आपली खेडी आहेत त्याच्यामध्ये मी स्वतः 2-4 वेळा त्या भागातनं जाऊन आलेलो आहे. त्याच्यामुळे त्या लोकांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत ही महायुती नक्की समजून घेईल अशा पद्धतीचा विश्वास मी त्यांना स्वतः देणार आहे.
नारायण राणेंना उमेदवारी मिळणार असं चर्चा सुरू आहे.
नाही, चर्चा शिवसेनेला पण मिळणार अशी आहे. काल त्यांची चर्चा असते, आज आमची चर्चा असते. त्याच्यामुळे तुम्हाला काहीतरी विषय मिळाला पाहिजे म्हणून आम्ही रत्नागिरीकर चांगले विषय तुम्हाला देतोय. काल त्यांची उमेदवारीची बातमी होती, आज आमच्या उमेदवारीची बातमी आहे. पण हे सगळे अधिकार नेत्यांना आहेत. आमच्या तिन्ही नेत्यांना भौगोलिक परिस्थितीची जाण आहे, कोण निवडून येऊ शकतं, कोण निवडून येणार नाही याचं ज्ञान त्यांना आहे. त्याच्यामुळे शिवसेना आम्ही का दावा करतोय, तर शिवसेनेनं त्या ठिकाणी पूर्वी निवडणूक लढवली होती, विनायक राऊत तिथं निवडून आले होते. माझ्या एकट्या मतदारसंघातनं जवळजवळ 69,000चं लीड त्यावेळी विनायक राऊतांना दिलं होतं. आणि त्याच्यानंतर या 2 वर्षामध्ये जी काही इन्फ्रास्ट्रक्चरची रत्नागिरीमध्ये कामं झालेली आहेत, पूर्ण मतदारसंघामध्ये झालेली आहेत, आणि ते आमच्यासोबत आले नाहीत. धनुष्यावर आम्ही लढलेलो होतो, त्याच्यामुळे आम्ही दावा ठेवलेला आहे. पण त्याच्यावर जो काही निर्णय घ्यायचा तो नेते मंडळी बसून घेतील. काल राणे साहेबांनी देखील प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की उमेदवार हा महायुतीचा असणार आहे.
धाराशिवमध्ये अर्चना पाटील यांच्या उमेदवारीला महायुतीतल्याच काही पक्षांचा विरोध होताना दिसतोय. तो व्हिडिओ सुद्धा आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
तर नाराजी असू शकते, कारण लोकशाहीतली एक ती प्रक्रिया आहे. पण त्याच्यावर नेते मंडळी बसून मार्ग काढतील ना, मार्ग काढतील, त्यांचे विचार काय असतील, त्यांच्या शंका असतील, त्यांचं निरसन करतील. परंतु एक मात्र नक्की आहे की कोल्हापुरातल्या दोन्ही जागा फार मोठ्या मताधिक्यानं लोकसभेमध्ये महायुतीच्या जातील.
असं म्हणाले. मात्र गद्दारांना गाडायचं आहे अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की
मला एक म्हणजे माझ्या असं कळत नाही की sanjay raut हे आमचं कौतुक करतील असं कसं काय आपण अपेक्षा करायची? जरी आम्ही त्यांना मतं दिलेली असली, आमच्यामुळे ते खासदार झालेले असले, जसं आता इथं विकास कामं केली म्हणून मला कृतज्ञ म्हणून सत्कार केला, तसा आमचा सत्कार त्यांनी केला नसला, पण आमच्याच आमदारकीच्या मतावर ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. परंतु ते आमचं कसं काय कौतुक करतील ना? म्हणजे त्यांनी जर आमचं कौतुक केलं तर लोक म्हणतील ते पण शिंदे साहेबांच्या संपर्कात आहेत. त्याच्यामुळं असले तरी ते आमचं कौतुक करणार नाहीत. त्याच्यामुळे ते जे काय बोलतात ते तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे, ते सगळं मनोरंजन असतं.
महाराष्ट्रात 35 जागा जिंकू असं ते म्हणतात महाविकास आघाडी.
देशात की महाराष्ट्रात
महाराष्ट्रात
किती आत्मविश्वास असावा. आधी 35 देशातल्या येऊ देत, मग बघू महाराष्ट्राचं.
आमदार शिरसाट म्हणतायत की येत्या 10 दिवसांमध्ये ठाकरे गटाचे पदाधिकारी आपल्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत, याबद्दल काय?
नाही, मी त्यांच्याशी आता चर्चा करणार आहे. पण तुम्ही <clears throat> मागच्या 2-3 दिवसामध्ये जर प्रवेश बघितले तर माजी आमदार संजय पवार साहेबांनी प्रवेश केला, बबनराव घोलप साहेबांनी प्रवेश केला, त्याच्या 8 दिवस पूर्वी अमशा पटेल म्हणून जे आमचे आमदार आहेत विधान परिषदेत त्यांनी प्रवेश केला, त्याच्यानंतर रवींद्र वायकर यांनी प्रवेश केला. तर मला असं वाटतं की ही आता जी काय चाललेली प्रक्रिया आहे ही थांबेल असं मला वाटत नाही. आणि आता बघू किती जण तिकडे राहतात ते.
खरं तर महाविकास चर्चा झालेली नाही, ती चर्चा सुद्धा फिसकटल्याचं समजतंय. एकूणच या महाविकास आघाडीमधला गोंधळाचा फायदा महायुतीच्या उमेदवारांना होणार.
नाही, त्यांच्या गोंधळ पूर्वीपासूनच आहे. व ज्या अलायन्सला स्वतःचा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करता येत नाही ती कसली अलायन्स? त्यांचे पहिले अलायन्समधले होते ते सगळे आता NDAमध्ये आले. आता नक्की उमेदवार कोण ह्याच्यावरनं देखील भांडणं होणार आहेत. बघा, आता थोडं अजून मजा जर 15 दिवसात बघायची असेल तर उमेदवार कोण आहेत, कशा पद्धतीचे आहेत, दुसऱ्याच्याकडे बोट दाखवतात ही जागा बदलली, ती जागा बदलली, मग हे काय चाललंय ना. त्याच्यामुळे इथं देखील प्रचारामध्ये दोन्ही खासदार आमचे पुढे आहेत, उमेदवार पुढे आहेत, कुठेही आम्ही मागे आलेलो नाही. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टीचा फायदा डायरेक्टली इनडायरेक्टली आम्हालाच मिळणार आहे. परंतु या फायद्यावर आम्ही अवलंबून नाही. भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि अलायन्सचे पदाधिकारी सक्षम आहेत आमच्या दोन्ही उमेदवारांना लोकसभेमध्ये पाठवण्यासाठी. विचारलाय म्हणून उत्तर देतो. असं सुद्धा कृत्य असंतुष्ट अलायन्सकडनं होऊ शकतं की भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये एखादा कार्यकर्ता पाठवणं आणि आमच्यामध्ये वाद आहे म्हणून काहीतरी घोषणा देणं, दगड मारणं. तर महाराष्ट्रात जर झालं असेल त्याची चौकशी झाली पाहिजे. तो खराच भाजपचा कार्यकर्ता होता, राष्ट्रवादीचा होता की त्यांच्या अलायन्समधला होता. पण हे झालं असेल तर, झालं असेल तरच उत्तर आहे.
राज्यात आज पंतप्रधान आलेले होते, नरेंद्र मोदींची सभा झालेली आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी पंतप्रधान मोदींच्या सभेचं काही आयोजन करण्यात आलेलं आहे का? तसं काही ठरलंय का?
मला असं वाटतं की हे सगळे अधिकार एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादांना आहेत. परंतु पश्चिम महाराष्ट्र कोकणामध्ये नक्की मोदी साहेबांची सभा होईल असे आम्ही आशावादी आहोत.